लोकशाहीपासून संविधानापासून देश चाललाय माझा दूर, देश चाललाय माझा दूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. आहो लोकशाहीपासून संविधानापासून देश चाललाय माझा दूर, देश चाललाय माझा दूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. काय सांगू या देशाची गोट, राजकारण्यांनी लावली या वाट. काय सांगू या देशाची गोट, राजकारण्यांनी लावली या वाट. नुसतं सपान धावत्यात मोठ, नाही विकास दिसत कुठ. नुसतं सपान धावत्यात मोठ, नाही विकास दिसत कुठ. आया बहिणीच्या न्यायासाठी, आया बहिणीच्या न्यायासाठी जीव हा माझा झुर, जीव हा माझा झुर, जीव हा माझा झुर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. भ्रष्टाचाराचा सुटेना तिढा, किती वाचावा गरिबीचा पाढा. भ्रष्टाचाराचा सुटेना तिढा, किती वाचावा गरिबीचा पाढा. राजकारण्यांनी पाजलाय काढा, जाती जातीत पेटलाय लढा. राजकारण्यांनी पाजलाय काढा, जाती जातीत पेटलाय लढा. कष्टकऱ्याच्या दीनदलिताच्या नाही चेहऱ्यावरती नूर, नाही चेहऱ्यावरती नूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. बेरोजगारीचा वाढलाय जोर, नोकऱ्यासाठी हिंडत्यात पोर. बेरोजगारीचा वाढलाय जोर, नोकऱ्यासाठी हिंडत्यात पोर.
महागाईनं झालोय जार, शिक्षणाचा बाजार फार. महागाईनं झालोय जार, शिक्षणाचा बाजार फार. बेरोजगारांची लग्नाळूंची, बेरोजगारांची लग्नाळूंची, कोणी ऐके ना कुरकुर, कोणी ऐके ना कुरकुर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. मतदारा घे ऐकून बात, जप संविधानाशी तू नात. मतदारा घे ऐकून बात, जप संविधानाशी तू नात. पैशावरती विकून मत, लोकशाहीच नको करू खत. पैशावरती विकून मत, लोकशाहीच नको करू खत. हुतात्म्यांना महापुरुषांना, अरे हुतात्म्यांना महापुरुषांना, तू नको लावूस असा घोर, नको लावूस असा घोर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. लोकशाहीपासून संविधानापासून, अरे लोकशाहीपासून संविधानापासून देश चाललाय माझा दूर, देश चाललाय माझा दूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर. माझ्या शिवरायाच भीमरायाच स्वप्न होतय चूर.